हत्तुरे मामा आहेत की. मामा मामा नमस्कार नमस्कार.
मामा, आपले चिरंजीव वैभव हत्तुरे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. घड्याळाकडून त्यांना अधिकृत उमेदवारी मिळाली आहे. काय अजेंडा आहे मतदारांपुढे? आपण काय अजेंडा घेऊन जात आहात?
आमचा अजेंडा एकच आहे, फक्त वार्डात काम करायचं आणि पूर्वी पण केलेलं आहे आणि ह्याच्या पुढे सुद्धा निवडून आल्यावर फक्त आमचं एकच ध्येय आहे की काम करायचं.
सध्या नाव चर्चेत आहे वैभव हत्तुरे. काय एकंदरीत कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांकडून?
हे सगळं जनतेचा आशीर्वाद, जनता ठरवणार ना.
अजितदादांनी मंजूर केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या माध्यमातून आपण मतदारांपर्यंत पोहोचताय, काय प्रतिक्रिया येते?
नाही, अजित साहेबांनी जे योजना राबवत आहेत ते सगळं भगिनींना एकदम म्हणजे व्यवस्थितच त्यांचं सगळे प्रत्येक महिन्याला <clears throat> त्यांचा जो आहे तो मिळतो. सगळे महिला त्यांच्यावर आणि असं अजितदादावर संपूर्णपणे खुश आहे.
साहेब, आम्ही पदयात्रा करताना आम्ही प्रत्येक माणसाला भेटण्याचा प्रयत्न करतोय.
काय
प्रत्येक माणसाचा प्रतिसाद, त्यांच्या सोबत असलेले आमचे जुने संबंध किंवा यापासून आपण जे विकास करणार आहे त्याचं विजन आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी तुम्ही आता सध्या बोलात, त्यामुळे आम्ही अजितदादा राष्ट्रवादी गटामध्ये आहेत, त्यामुळे आम्हीही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे हकदार आहोत. म्हणजे आमचंही कुठेतरी मोठा वाटा अजितदादांचं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणणार.
अजेंडा काय आहे आपल्या डोळ्यापुढे?
अजेंडा विजन हे जसं अजितदादाचं आहे तसं आम्ही ठेवलंय. लोकांना रोजगार उपलब्ध करून देणं, कारण मूलभूत सोयी सुविधा ही आमची प्राथमिक गरज आहे आणि हे देण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. पण ह्याच्या व्यतिरिक्त आपल्या सोलापूर शहरामध्ये जे सगळ्यात मोठा प्रश्न आहे ती रोजगाराची, त्यासाठी आपण काय करू शकतो, कुठल्या योजनेतनं काय करू शकतो, आपण मागच्या वेळेस काय केलंय ते आपण लोकांना सांगून कन्व्हिन्स करतोय, आपलं कामाचं पोचपावती आपण त्यांना देतोय.
सर्वत्र वैभव असं चित्र पाहायला मिळतंय, काय भावना आहे?
साहेब, ह्या भावना हे माझ्यावर प्रेम करणारे, आमच्या परिवारावर प्रेम करणारे जे लोक आहेत त्यांच्या सगळ्यांचं कष्टाचं आहे, माझं वैयक्तिक ह्यात काहीच नाही.
काय आता जाताय आपण प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचताय, त्यांच्या अडीअडचणी नेमकं काय आहे या भागात?
साहेब, तसं पाहायला गेलं की माझं हे मतदारसंघ जुनं आहे, माझं परिचयाचं मतदारसंघ आहे. मी मागील टर्ममध्ये जे कामं केलेत कमीत कमी प्रत्येक भागात थोडं तरी थोडं काम झालंय. काही भागात चांगले कामं झालेत, काही भागात आम्ही 60% 70% कामाला पोहोचलो, काही भागामध्ये 90% कामाला पोहोचलो. आम्ही फक्त उरलेल्या कामासाठी, कारण मध्ये 4 वर्ष हे प्रशासन लागलं होतं, त्यामध्ये प्रशासनामध्ये आम्हाला काम करण्यासाठी जास्त संधी मिळाली.